सादरीकरण होण्यापूर्वी काही गोष्टी तुम्हाला सगळ्यांना सांगायला आवडतील, त्या म्हणजे हा कार्यक्रम यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आपण आपल्या घरातून सुद्धा पाहू शकता. हजारो लोक ऑलरेडी बघतायत. अगदी आम्हाला एन्क्वायरीज आणि अभिनंदन हे जगभरातून मिळत आहे, बाहेर देशातून सुद्धा त्याच्यावरती कमेंट्स केल्या जात आहेत. त्यामुळे आपण सुद्धा कोकण युवा प्रतिष्ठानच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि हा कार्यक्रमाची या लिंक आहे ती शेअर करू शकता जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जेणेकरून आपली ही जी भजन कीर्तनाची परंपरा आहे ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवता येईल. त्याचबरोबर आज संध्याकाळी भजन स्पर्धांनंतर मंगळागौरीचा सुद्धा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला आहे. त्यासाठी सुद्धा जवळपास चार पाच भजन मंडळं सॉरी महिला मंडळं इथे सादरीकरण करणार आहेत आणि त्या कार्यक्रमासाठी मराठी चित्रपटसृष्टीतील आपले आणि नाट्यसृष्टीतील एक मोठं नाव म्हणजे भरत जाधव आपल्याला इथे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. तर मी तुम्हा सगळ्यांना विनंती करेन की आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला यायचे. त्याचबरोबर प्रेक्षक सुद्धा, प्रेक्षक जे येणार आहेत त्या प्रेक्षकांसाठी सुद्धा साड्या वगैरे असे खूप सारे प्राइजेस ठेवलेले आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की या कार्यक्रमासाठी या. श्रावणाचा महिना आहे, श्रावणात आपण सगळे सण साजरे करतो, मंगळागौर खेळतो, भजन कीर्तन याचा आस्वाद घेतो. तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो जे सुद्धा आमचे यूट्यूब लाईव्हवरती बघतायत, ऑनलाईन बघतायत, त्यांनी सुद्धा या नक्कीच कार्यक्रमाला या. सो मला वाटतं तुम्हा सगळ्यांना नियम माहिती असतील, फक्त वेळेसंदर्भातला नियम पुन्हा एकदा सांगतो. तो म्हणजे प्रत्येक भजन मंडळाला वीस मिनिटांचा अवधी सादरीकरणासाठी दिला जातो. त्यातील शेवटची पाच मिनिटं राहिलेली आहेत हे दर्शवण्यासाठी हिरवा दिवा, शेवटची दोन मिनिटं राहिले हे दर्शवण्यासाठी पिवळा दिवा आणि वेळ संपली हे दर्शवण्यासाठी लाल दिवा पेटवण्यात येईल. आणि मध्ये समजा लाईट गेली किंवा काही टेक्निकल प्रॉब्लेम आला तरी तुम्ही कंटिन्यू करायचे, चालू ठेवायचं आहे. तुम्हाला ती परीक्षकांच्या इथून कळवलं जाईल की वेळे संदर्भातले ज्या सूचना आहेत त्या दिल्या जातील. ठीक आहे, ऑल the best. तर तुमची वेळ सुरू होते. मला वाटतं तत्पूर्वी जरा टाळ्या थंड पडल्या, थोड्या टाळ्या वाजवूया, थोडासा जोश निर्माण करूया. Thank you. तुमची वेळ सुरू होते आता.
गुरुर्ब्रह्मा
गुरुर्ब्रह्मा गुरुर्ब्रह्मा गुरुर्ब्रह्मा
गुरुर्विष्णू
गुरुर्विष्णू गुरुर्विष्णू गुरुर्विष्णू
गुरुर्दैवो
गुरुर्देवो गुरुर्देवो गुरुर्देवो
महेश्वरा
महेश्वरा महेश्वरा महेश्वरा
गुरुर् साक्षात्
गुरु साक्षात गुरु साक्षात गुरु साक्षात
परब्रह्म
परब्रह्म परब्रह्म परब्रह्म
तस्मै श्री
तस्मै श्री तस्मै श्री तस्मै श्री
गुरुवे नमः.
गुरुवे नमः गुरुवे नमः गुरुवे नमः.
पुंडलिका वरदे
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ.
महाराज की जय.
आ जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी. राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी.
राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी. राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. सा सा रे रे ग ग प प रे रे ग ग प प ध ध सा सा रे रे ग ग प प रे रे ग ग प प ध ध प ध सा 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 प ध सा. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
सागरे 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 साधा, सागरे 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 साधा,
सा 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 सा. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. सारे गरे सारे गरे सारे गरे सा सा, सारे गरे सारे गरे सारे गरे सा सा, ग प द प ग प द प ग प द प प प ग प द प ग प द प ग प द प प प. सारे गरे सारे गरे सारे गरे सा सा, सारे गरे सारे गरे सारे गरे सा सा, सारे गरे सारे गरे सारे गरे सा सा. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी,
गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी,
गोपिकेचा सायकारी, गोपिकेचा सायकारी,
गोपिकेचा सायकारी, गोपिकेचा सायकारी.
मुकुंद मुरारी कुंज बिहारी, मुकुंद मुरारी कुंज बिहारी,
मुकुंद मुरारी कुंज बिहारी, मुकुंद मुरारी कुंज बिहारी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी, राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय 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 राम जय जय राम कृष्ण, जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
आ पंढरीचा निळा लावण्याचा पुतळा देखिला डोळा विठ्ठल विठ्ठल वो. पंढरीचा निळा लावण्याचा पुतळा देखिला डोळा विठ्ठल विठ्ठल वो.
पंढरीचा निळा लावण्याचा पुतळा देखिला डोळा विठ्ठल विठ्ठल हो. पंढरीचा निळा लावण्याचा पुतळा देखिला डोळा विठ्ठल विठ्ठल हो.
वेदले वो माना तयाची गुणी, वेदले वो माना तयाची गुणी, क्षणभर विठ्ठल रुक्मिणी, क्षणभर विठ्ठल रुक्मिणी, क्षणभर विठ्ठल रुक्मिणी नवी संबे.
पंढरीचा निळा लावण्याचा पुतळा देखिला डोळा विठ्ठल विठ्ठल हो. पंढरीचा निळा लावण्याचा पुतळा देखिला डोळा विठ्ठल विठ्ठल हो.
पौर्णिमेची चांदणे क्षणा क्षणा होय उणे, पौर्णिमेची चांदणे क्षणा क्षणा होय उणे, तैसे माझे जीणे, तैसे माझे जीणे, तैसे माझे जीणे विठ्ठले विणे.
पंढरीचा निळा लावण्याचा पुतळा देखिला डोळा विठ्ठल विठ्ठल हो. पंढरीचा निळा लावण्याचा पुतळा देखिला डोळा विठ्ठल विठ्ठल हो.
बाप रखुमादेवी वरू विठ्ठलाची पुरे, बाप रखुमादेवी वरू विठ्ठलाची पुरे. आ आ बाप रखुमादेवी वरू विठ्ठलाची पुरे. चित्त चैतन्य नुरे, चित्त चैतन्य नुरे, चित्त चैतन्य नुरे बाई बो.
पंढरीचा निळा लावण्याचा पुतळा, देखिला डोळा विठ्ठल विठ्ठल हो. पंढरीचा निळा लावण्याचा पुतळा, देखिला डोळा विठ्ठल विठ्ठल हो. पंढरीचा निळा लावण्याचा पुतळा, देखिला डोळा विठ्ठल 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 हो.
काय करावे काय करावे काय करावे हरिला, काय करावे काय करावे काय करावे हरिला. शालू माझा शालू माझा शालू माझा रंगाने भिजला, शालू माझा रंगाने भिजला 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 भिजला, शालू माझा रंगाने भिजला.
शालू माझा शालू माझा काय करावे काय करावे काय करावे हरिला, काय करावे काय करावे काय करावे हरिला. शालू माझा शालू माझा शालू माझा रंगाने भिजला, शालू माझा रंगाने भिजला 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 भिजला, शालू माझा रंगाने भिजला.
शालू माझा शालू माझा आजच मी नवा काढिला, आजच मी नवा काढिला, किती हौसेने नेसायाला, किती हौसेने नेसायाला. आजवरी मी आजवरी आला, किती जपून ठेविला, आजवरी मी आजवरी याला किती जपून ठेविला. शालू माझा, शालू माझा.
शालू माझा, शालू माझा, शालू माझा रंगाने भिजला. शालू माझा रंगाने भिजला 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 भिजला. शालू माझा रंगाने भिजला.
सासू विचारिला विचारिला मजला, सासू विचारिला विचारिला मजला, का गेलीस तू रास क्रीडेला, का गेलीस तू रास क्रीडेला. काय सांगू मी, काय सांगू मी, काय सांगू मी तिजला, काय सांगू मी, काय सांगू मी, काय सांगू मी तिजला. शालू माझा, शालू माझा.
शालू माझा, शालू माझा, शालू माझा रंगाने भिजला. शालू माझा रंगाने भिजला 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 भिजला. शालू माझा रंगाने भिजला.
जीव मुरलीने वेडावला, जीव मुरलीने वेडावला, भक्ताला असा किती छळसी भक्ताला. नाम ही आत्मा, नाम ही आत्मा, आत्मा चरणी रंगला, नाम ही आत्मा, नाम ही आत्मा, आत्मा चरणी रंगला. शालू माझा, शालू माझा,
शालू माझा, शालू माझा, शालू माझा रंगाने भिजला. शालू माझा रंगाने भिजला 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 भिजला. शालू माझा रंगाने भिजला. काय करावे काय करावे काय करावे हरिला, काय करावे काय करावे काय करावे हरिला. शालू माझा, शालू माझा, शालू माझा रंगाने भिजला.
शालू माझा, शालू माझा.
शालू माझा रंगाने भिजला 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 भिजला. शालू माझा रंगाने, शालू माझा रंगाने, शालू माझा रंगाने भिजला.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर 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 ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानराज माऊली तुकाराम.
पुंडलिका वरदे हरी
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय.
खूप छान. एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या स्वामी कृपा महिला भजन मंडळासाठी. आणि मी जाधव बुवांना विनंती करतो की आपण कृपया स्टेजवर यायचं आणि आपल्या हस्ते या भजन मंडळाचा आपण सन्मान करणार आहोत. जाधव बुवा प्लीज. जसं आम्ही म्हणतो की ही भजन स्पर्धा नाही, हा भजनांचा उत्सव आहे, त्यामुळे सहभागी होणाऱ्या प्रत्येक भजनी मंडळाला आपण सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करणार आहोत. आणि आपण सगळ्यांनी सुद्धा हे फोटोज, हे व्हिडिओज तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती आम्हाला शेअर करू शकता, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर याच्यावरती सुद्धा आमच्याशी शेअर करू शकता, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. व दोन मिनिटं, आणि मी दिगंबर बुवा हांदे यांना विनंती करतो की आपण जाधव बुवांचा सुद्धा तुळशीचं रोपटं आणि आपल्या वारकरी संप्रदायाची टोपी देऊन त्यांचा सन्मान करणार आहोत. जाधव बुवांचा सुद्धा आमच्या कार्यक्रमासाठी नेहमी पाठिंबा असतो आणि सहकार्य आम्हाला नेहमी असतं. सो खूप खूप धन्यवाद. फोटो साहिल.
धन्यवाद. यापुढील भजन मंडळ आहे विठाई भजन मंडळ डोंबिवली आणि त्याच्या मुख्य गायिका आहेत सौ स्नेहा चरण पाटील, तबल्यावर आहेत श्री हेमंत मेस्त्री, पकवाज हर्षद मेस्त्री, चकव्यावरती शिवाजी पांचाळ आणि साथीला आहेत शीतल पांचाळ, स्वप्नाली गजेंद्र गडकर, माधुरी टिपरे, चित्रलेखा देशमुख, अस्मिता चोपडेकर, रंजना मुळीक, कल्पना कोठावदे आणि पूर्वी पाटील. विठाई भजन मंडळ डोंबिवली.